नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज सकाळी नकाशा भरा याचा यूट्यूब लाईव्ह व्हिडिओ बघितला आहे. आता आपण प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरामध्ये योग्य जोड्या जुळवा किंवा विसंगत घटक ओळखा. जे प्रश्न दुसऱ्यामध्ये जे ऑल प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न प्रकार आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. प्रत्येक वेळेस योग्य जोड्या जुळवा हा प्रश्न प्रकार विचारला जातो, पण कधीतरी एखादा प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यामध्ये दिला आहे, तो म्हणजे चुकीची जोडी ओळखा, साखळी पूर्ण करा, वेगळा घटक ओळखा. हा जरी विचारला तरी सुद्धा आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. बघा, आपला मुद्दा कुठे येतो शेवटी, आपल्याला पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे. ठीक आहे, त्यामुळं आपण सर्व प्रकारचे प्रश्न, सर्व प्रकारच्या प्रश्नांची तयारी आपण केली पाहिजे. ठीक आहे, तर लवकरच आपण मला एक अजून एक विचारायचं होतं, मला कमेंट करून सांगा की मला एकदा फायनल रिव्हिजन घ्यायचं आहे, पूर्ण दहावी भूगोल विषयाचं रिव्हिजन घेणार आहे मी एकाच व्हिडिओमध्ये. पूर्ण दहावी भूगोल विषयाचं रिव्हिजन एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहे. प्रश्न प्रकारानुसार नाही आहे, मुद्द्यानुसार. मुद्द्यानुसार पूर्ण दहावीच्या भूगोलाच्या पाठ्यपुस्तकाचं रिव्हिजन घ्यायचं आहे. भारत व ब्राझीलचा तुलनात्मक आढावा त्यामध्ये सांगणार आहे. त्यामध्ये तुमचे सगळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कव्हर होतील, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कव्हर होतील, त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन कव्हर होतील आणि तुमचे दीर्घोत्तरी डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चनसुद्धा त्यामध्ये कव्हर होतील. हां, त्यामुळे तुम्हाला जर कधी पाहिजे, आज घ्यायचं आहे का उद्या घ्यायचं आहे परीक्षेच्या आदल्या दिवशी, ते मला कळवा. आज घ्यायचं आहे का परीक्षेच्या आदल्या दिवशी म्हणून उद्या घ्यायचं आहे, म्हणजे परवा दिवशी तुम्हाला परीक्षेला फायदा होईल तसं सांगा, तर आपण तसं घेऊया. किंवा काही जर काही विद्यार्थ्यांना अशी अडचण असते की सर आम्हाला भौगोलिक कारणातले जे मुद्दे आहेत ते लक्षात राहत नाहीत, किंवा सर सविस्तर उत्तर उत्तरं जे आहेत, जे प्रश्न आहेत त्यातले मुद्दे आमच्या लक्षात राहत नाहीत, कसे लक्षात ठेवावे, की ट्रिक्स आहेत का, तर त्या ट्रिक्स पण देण्यात येतील जर तुम्ही मागणी केली तर. तुमची इच्छा नसेल तर देत नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा मला की तुम्हाला काय पाय काय हवं आहे. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. आजचा जो प्रकरण आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला प्रश्न दुसरा जोड्या जुळवा याच्यावर आहे. तर जोड्या जुळवा, जोड्या जुळवायचे आहेत आपल्याला. जोड्या जुळवायचे कशाचे जुळवायचे आहेत तर दहावी भूगोलातले जे अस्तंभ आणि ब स्तंभ आहेत त्याच्या जोड्या जुळवायचे आहेत. काही विद्यार्थी चॅट बॉक्समध्ये येऊन जोड्या जुळवायचा प्रयत्न करतायत, दोन तीन दिवस झाले मी बघतोय. हां, मुलाच्या ना मुलीच्या नावानं मुलगाच असतो, तो चॅटिंग करतो आणि मुलगा इकडून चॅटिंग करतो. आता बघा हे चॅट बॉक्समध्ये वैशू इट्स वैशू नावाचे, यश नावाचे, श्रुती नावाचे दिसत आहेत. बिनाकामाचे धांदडे असले पोरं, हा काही घेणं देणं नाही त्यांना अभ्यासाशी, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आपण अभ्यास अभ्यास सुरू करूया. रवींद्र देवरे विचारते की सर पेपरमध्ये स्टेन्सिल वापरलं तर चालतंय का? हो, शंभर टक्के चालतंय. पेपरमध्ये तुम्ही टेन्सिल वापरू शकता, शंभर टक्के चालतंय. ठीक आहे, चला आपण स्क्रीन शेअर करतोय. आपला जो दुसरा प्रश्न आहे जोड्या जुळवा. दुसरा प्रश्न शासकीय प्रशासनचा आहे. हा शासकीय प्रशासनाच्या मधले सर्व आपण प्रश्न सोडवून घेणार आहोत. त्यानंतर नवनीतमधले पण काही जोड्या जुळवा असतील तर ते सुद्धा मी घेणार आहे. अचूक सहसंबंध ओळखावा साखळी बनवा हा प्रश्न प्रश्न पहिल्यामध्ये येतोय. आज सकाळी पहिल्या प्रश्नाचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, वेगळा घटक ओळखा. चला आता हा प्रश्न घेऊया. आधी जोड्या जुळवा घेऊया, क्रमाने जाऊया आपला. आधी जोड्या जुळवा घेऊया, मग वेगळा घटक ओळखा हा प्रश्न घेऊया. तर जोड्या जुळवा आला. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जोड्या जुळवा हा प्रश्न सोडवायचा कसा? ज्यावेळेस आम्ही एक्झामिनर म्हणून दहावी भूगोल विषयाचे बोर्डाचे पेपर तपासतो त्यावेळेस काही विद्यार्थी बऱ्याच चुका करतात. काही विद्यार्थी काय करतात, जोड्या अशा जुळवतात बघा. हां, कशी जुळवतात तुम्हाला दाखवतो मी. हां, सदाहरित वने, सदाहरित वने काय अशा क्रॉस क्रॉस लाईन म्हणून जुळवतात. सदाहरित वनेमध्ये काय येतं तर पाऊब्रासिली सदाहरित वनामध्ये. पानझडी वनामध्ये काय येईल, साग येईल पानझडी वनामध्ये. समुद्रकाठची वनामध्ये काय येईल, सुंदरी येईल. अशा पद्धतीने जोड्या जुळवतात. ही एकदम चुकीची पद्धत आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. हां, ही एकदम चुकीची पद्धत आहे जोड्या जुळवायची. असं जर जोड्या जुळवलात तर तुम्हाला शून्यपैकी शून्य मार्क मिळतील. मग सर आम्हाला सांगा जोड्या कशा जुळवायच्या, सर आम्हाला सांगा जोडा जोड्या कशा जुळवायच्या. तर बघा इथे विद्यार्थी मित्रांनो, अस्तंभ करायचं, इकडे अस्तंभ अस्तंभ लिहायचा. अस्तंभ लिहिल्यानंतर एक एक उदाहरण लिहून दाखवतो मी. समजा पहिले घेतले मी असदाहरित वने, असदाहरित वने, सदाहरित वने. पुढे असं डायरेक्टली बाण मारायचा, ॲरो मारायचा, उत्तराचा बाण मारायचा. सदाहरित वनेचं उत्तर काय आपलं सांगा, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाऊब्रासिले असं समोर लिहायचं, पाऊब्रासिले असं उत्तर लिहायचं डायरेक्टली. कारण अशा पद्धतीने जोड्या जुळवायच्या आहेत, अशा क्रॉस लाईन करून जोड्या जुळवायच्या नाही आहेत, अन्यथा तुम्हाला जे एक्झामिनर आहेत ते मार्क देणार नाहीत, शून्य मार्क देतील. ठीक आहे, हा कळालं? अशा पद्धतीने लिहायचं. अस्तंभ इकडे डायरेक्ट लिहायचं उत्तर आहे, इथे वर लिहायचं डायरेक्ट उत्तर लिहायचं, डायरेक्ट उत्तर आहे, अशा पद्धतीने जोडवायचं. ठीक आहे. तर प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा जोड्या जुळवा. अस्तंभ बस्तंभ सदाहरित वने कोणते आहेत? पाऊ ब्राझील आहे. पानझडी वने कोणते आहेत? साग आहे. समुद्रकाठची वने कोणते आहेत? सुंदरी आहे. हिमालयीन वने कोणते आहेत? पाईन आहे. काटेरी झुडपी वने कोणते? खेजडी आहे. चला आपण दुसरा प्रश्न सोडवूया जोडा जुळवाचा. बघा समोर दिसतोय मॅनॉस. मॅनॉस हे काय आहे सांगा बरं. मॅनॉस काय आहे? तर मॅनॉस येथे केन बघा सर्व पर्याय वाचून बघा. कमी पावसाचा प्रदेश, केंद्रित वस्ती, बंगालचा भाग, गवता प्रदेशातील प्राणी, दलदलीचा प्रदेश, तापमान कक्षेत फारसा फरक नाही. उत्तर काय येणार आहे पहिल्याचं मॅनॉस. मॅनॉसचं उत्तर येणार आहे तापमान कक्षेत काही फरक नाही. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सहावा. फक्त असं सांकेतांक सुद्धा लिहायचं नाही बरं का. असं जर सांकेतांक लिहिला फक्त तर तुम्हाला शून्य मार्क मिळतात. पूर्ण लिहायचं, तापमान कक्षेत फरक नाही असं पूर्ण लिहायचं असतं बरं का. नुसतं सांकेतांक लिहिलात तरी सुद्धा मार्क मिळत नाहीत, पूर्ण लिहायचं, तापमान कक्षेत फरक पडत नाही. मी थोडं शॉर्टकट लिहितोय व समजावून सांगण्यासाठी. ठीक आहे. मॅनॉसचं काय आहे उत्तर आहे तापमान कक्षेत फरक पडत नाही. दुसरं आहे राजस्थान. चला चॅटबॉक्समध्ये उत्तर सांगा. चला उत्तर सांगा बरं चॅटबॉक्समध्ये. जे विद्यार्थी लाईव्हला आलेले आहेत त्यांनी चॅटबॉक्समध्ये उत्तर सांगा. राजस्थान, राजस्थानचं उत्तर काय येतं आहे? राजस्थानचं उत्तर आहे, सांगा काय येतंय चॅटबॉक्समध्ये सांगा. हा, तुमच्या उत्तराची वाट बघतोय मी. राजस्थानचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो कमी पावसाचा प्रदेश. दुसरं राजस्थानचं उत्तर आहे कमी पावसाचा प्रदेश. एक नंबर उत्तर आहे, मी ते उत्तर बाजूला देतोय. हां हां ब्राझील उच्चभूमी. ब्राझील उच्चभूमीचं उत्तर काय असणार आहे? ब्राझील उच्चभूमी. बघा पर्याय बघा, पहिला पर्याय काय कमी पावसाचा प्रदेश, दुसरा पर्याय आहे केंद्रित वस्ती, तिसरा पर्याय आहे बंगालचा भाग, चौथा पर्याय आहे गवता प्रदेशातील प्राणी, पाचवा प्रदेश आहे ब दलदलीचा प्रदेश आणि सहावा प्रदेश पर्याय आहे तापमान कक्षेत फारसा फरक नाही आहे. आता सर्व पर्यायाचा विचार केला तर ब्राझीलच्या उच्चभूमीमध्ये चांगला पाऊस पडतो, त्यामुळे कमी पावसाचा प्रदेश येत नाही. ब्राझीलच्या उच्चभूमी केंद्रित वस्ती नाही आहे, त्यामुळे ते उत्तर येत नाही. बंगालचा भागचा काही संबंधच नाही आहे. तापमान कक्षेत फरक नाही हा येऊन गेला उत्तर. गवता प्रदेशातील पाणी प्राण्याचा काही संबंध नाही आहे. मग उत्तर काय येणार आहे? ब्राझीलच्या उच्चभूमी म्हणजे दलदलीचा प्रदेश. काय येणार आहे? दलदलीचा प्रदेश. पाच नंबरचं उत्तर येईल. ठीक आहे. उत्तर कसं आहे ते मी थोडं समजावून सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर उत्तर भारतीय मैदान. उत्तर भारतीय मैदानचं उत्तर काय असणार आहे? तर केंद्रित वस्ती. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर भारतीय मैदानाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. येतं लक्षामध्ये. आपण जरा पुढच्या जोड्या जुळवाकडे. पुढची जोडी जवळ इथं आहे ट्रान्स ॲमेझोनियन मार्ग. अस्तंभ बस्तंभ, एकदा बस्तंभ वाचून घेऊया म्हणजे उत्तरे काय काय आहेत हे आपल्याला कळतील. बस्तंभमध्ये आहे पर्यटन स्थळ, भारतातील रेल्वे स्थानक, तिसरं आहे सुवर्ण चतुर्भुजा महामार्ग आणि डायरेक्ट सहावं दिले चाल, म्हणजे काही पर्याय इथं दिले नाहीत असं मला वाटतंय बरं का. तर ट्रान्स अमेझॉन मार्ग काय आहे रे? तर ट्रान्स अमेझॉन मार्ग काय आहे? तर ट्रान्स अमेझॉन मार्ग हा ब्राझीलमधला प्रमुख रस्ते मार्ग आहे.
ट्रान्स अमेझॉन मार्ग काय आहे? ब्राझीलमधला प्रमुख रस्ते मार्ग आहे. हा ट्रान्स अमेझॉन मार्ग काय आहे? ब्राझीलमधला प्रमुख रस्ते मार्ग आहे. प्रमुख रस्ते मार्ग इथं या पी डी एफमध्ये छापायचं राहून गेलेलं आहे, त्यामुळे या पी डी एफमध्ये उत्तर नाही आहे. त्यानंतर रस्ते वाहतूक, रस्ते वाहतूकचं उत्तर काय असणार आहे? रस्ते वाहतूकचं उत्तर आहे सुवर्ण चतुर्भुजा महामार्ग. रस्ते वाहतूकचं उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? त्याचं उत्तर असणार आहे सुवर्ण चतुर्भुजा महामार्ग हे त्याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर Rio de Janeiro, Rio de Janeiro काय आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्यटन स्थळ आहे. काय आहे? पर्यटन स्थळ. ठीक आहे. तर मोजक्याच तीन जोड्या लावा इथं आलेल्या आहेत, पण अजूनही आपण काही जोड्या लावा घेऊया. आता याच घटकातली जोड्या लावा घेतोय, म्हणजे तोंडी सांगतोय मी आता. तर मनमाड, मनमाड हे काय आहे रे? तर मनमाड हे भारतातील एक रेल्वे स्थानक आहे. जोडी लावायला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. मनमाड हे भारतातलं काय आहे? रेल्वे स्थानक आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया आपला जो आठवा पाठ आहे, आठव्या पाठावर आठवा जो पाठ आहे अर्थव्यवस्था आणि व्यवसाय, या पाठामध्ये जोड्या लावा हा प्रश्न या पाठामध्ये नाही आहे. त्यानंतर सातव्या पाठामध्ये जोड्या लावा प्रश्न आहे का चेक करूया. प्रत्येक पाठावरचे जोड्या लावा मी घेणार आहे, त्यामुळे काळजी नसावी. हां ठीक आहे. तर सातव्या पाठामध्ये जोड्या लावा आहे का चेक करूया. तर सातव्या पाठामध्ये सुद्धा जोड्या लावा हा प्रश्न तयार होत नाही आहे. त्यानंतर आपण जाऊया सहाव्या पाठाकडे. सहावा पाठ आपला कोणता आहे? सहावा पाठ आहे आपला लोकसंख्या. लोकसंख्या या पाठामध्ये जोड्या लावा हा प्रश्न तयार होतोय का बघूया. तर लोकसंख्या या पाठावर सुद्धा जोड्या लावा हा प्रश्न तयार होत नाही. सर तुम्ही म्हणताय मग या पाठावर जोड्या लावा प्रश्न तयार होत नाही, तर या पाठावर कोणता प्रश्न तयार होतो? तर या पाठावर प्रश्न दुसरा दुसऱ्याला और एक प्रश्न आहे, जोड्या जुळवाला और प्रश्न येतो, वेगळा घटक ओळखा, हे प्रश्न या पाठावर तयार होतात. ठीक आहे, वेगळा घटक ओळखा ते प्रश्न प्रकार सुद्धा आपण आत्ताच्या यूट्यूब लाईव्हमध्ये सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या, त्यानंतर पाचवा पाठ जो आहे आपला वनस्पती व प्राणी. पाचवा पाठ कोणता आहे? वनस्पती व प्राणी, नैसर्गिक वनस्पती व प्राणी. या पाठामध्ये जोड्या लावा जर बघितल्या, या पाठाचं जर जोड्या लावा घेतलं तर या पाठावरचं जोड्या लावा आपण आत्ता सोडून घेतलेले आहेत, वरच्या याच्यामध्ये सोडून घेतले आहे सदाहरित वनाचं वगैरे. त्यानंतर चौथा पाठ आहे, चौथा पाठामध्ये सुद्धा जोड्या लावा हा प्रश्न तयार होत नाहीये. ठीक आहे. त्यानंतर पाचव्या पाठाकडे आपण तिसऱ्या पाठाकडे जाऊया. तिसऱ्या पाठामधल्या जोड्या लावा हा प्रश्न तयार होतोय का? तर तिसऱ्या पाठामध्ये जोड्या लावा हा प्रश्न तयार होत नाहीये. नवनीतमध्ये बघा तुम्ही, मी नवनीतमधले प्रश्न बघून सांगतोय. ठीक आहे. दुसऱ्या पाठामधले काय मग भारताची राजधानी, ब्राझीलचं लोकप्रिय खेळ, भारताचं ब्राझील लोकप्रिय नृत्याचे जोड्या लावा तयार होतील. ठीक आहे. आता आपण बघूया हा दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न चेक करूया. आता जोड्याला हा प्रश्न संपलाय, आता वेगळा घटक ओळखा हा प्रश्न आपण सोडून घेऊया. ठीक आहे, जर तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये नकाशा भरा हा प्रश्न विचारला नाही, सॉरी आलेख योग्य जोड्या जुळवा हा प्रश्न विचारला नाही तर त्याला ऑर म्हणून हा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपली सर्व तयारी पाहिजे, आपले सर्व प्रश्नांची तयारी पाहिजे. ठीक आहे, तर वेगळा घटक ओळखा हा प्रश्न आहे, तर वेगळा घटक ओळखा हा प्रश्न आपण सोडूया. ब्राझीलमधील वनप्रकार, हां चार पर्याय दिलेत, यातला वेगळा कोणता ओळखायचा आहे? तर काटेरी व झुडपी वने ब्राझीलमध्ये आहेत का? तर आहेत. हिमालयन वने ब्राझीलमध्ये आहेत का? आहेत. पानझडी वने ब्राझीलमध्ये आहेत का? आहेत आहेत. हिमालयन वने ब्राझीलमध्ये नाही आहे, त्यामुळे इथे वेगळा घटक कोणता आहे? हिमालयन वने हा प्रश्न वेगळा घटक इथं पडतो. ठीक आहे, सर स्क्रीनवरचं दिसत नाही, स्टॉप झाले. स्टॉप नाही झालं स्क्रीनवरचं, तुम्ही काय करा, सेटिंगमध्ये जा, व्हिडिओ या यूट्यूबच्या सेटिंगमध्ये जा, तिथं क्वालिटीमध्ये जा, क्वालिटीमध्ये गेल्यानंतर ॲडव्हान्समध्ये जा, ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर एक हजार ऐंशी पी किंवा सातशे वीस पी तुम्हाला कशी रेंज आहे त्यानुसार व्हिडिओची क्वालिटी निव निवडा. व्हिडिओची क्वालिटी चांगली निवडली तर तुम्हाला एकदम क्लिअर दिसेल. ठीक आहे, हां पुढे आपण जाऊया. दुसरा प्रश्न, भारताच्या संदर्भात भारताच्या संदर्भात वेगळा घटक ओळख ओळखायचा आहे. तर पहिला पर्याय आहे खारफुटीची वने, दुसरा पर्याय आहे भूमध्यसागरी वने, तिसरा पर्याय आहे काटेरी व झुडपी वने, चौथा पर्याय आहे विषुववृत्तीय वने. हां, आता विद्यार्थी मित्रांनो इथं विषुववृत्तीय वने भारतात नाही आहे, त्यामुळे हा पर्याय येतो विषुववृत्तीय वने. तर इथं थोडं कन्फ्युजन आहे बरं का, भूमध्यसागरी वने सुद्धा भारतात नाही आहेत, थोडं कन्फ्युजन आहे. पहिला आणि दुसरा पर्याय, तिसरा पर्याय होतोय, हे थोडा प्रश्न थोडा चुकीचा बनवला आहे असं मला वाटतंय. ठीक आहे, आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही सुद्धा उत्तरे सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. सर सांगा बरं, तिसरा प्रश्न, मी थांबतो तुमच्या उत्तराची वाट बघत. ब्राझीलमधील वन्य प्राणी हां कोणता आहे? आता बघा इथं सुद्धा थोडं हे आहे बरं का, ब्राझीलमध्ये सिंह हा प्राणी आढळत नाही, त्यामुळे वेगळा सिंह येतोय, पण लाल पांडा लाल पांडा आढळतो. ब्राझीलमध्ये सिंह हा प्राणी आढळत नाही, पण अपेक्षित जो आहे आपलं नोंदणीचं त्यांनी लाल पांडा उत्तर दिले, पण ते उत्तर चुकीचं आहे अपेक्षितमध्ये दिलेलं. आत्ता जे काही विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपला सांगितलं होतं. ठीक आहे, तर काय ब्राझीलमध्ये वन्य प्राणी, तर वेगळा घटक कोणता आहे? ॲनाकोंडा, तामरीन, लाल पांडा, सिंह. तर वेगळा घटक आहे सिंह. सिंह हा प्राणी ब्राझीलमध्ये आढळत नाहीये. येते लक्षात मी काय म्हणतोय, लाल पांडा उत्तर येत नाही यश, सिंह उत्तर येत आहे. काय उत्तर येत आहे? सिंह. सिंह हा प्राणी ब्राझीलमध्ये आढळत नाहीये. ओके, पुढे आपण जाऊया. हा, भारतीय वनस्पती, भारतीय वनस्पती कोणत्या त्यातल्या? देवदार, अंजन, ऑर्किड, वड. भारतामध्ये आढळणारी या चारपैकी वनस्पती कोणती आहे? तर उत्तर आहे वड. वड ही वनस्पती भारतामध्ये आढळते. ठीक आहे, ब्राझीलमधील प्रमुख पिके काकाओ, कॉफी, सोयाबीन, ज्वारी. तर या चार पिकापैकी ब्रा तीन पिके हे ब्राझीलमधले प्रमुख पिके आहेत आणि एक पीक हे ब्राझीलमधलं प्रमुख पीक नाही आहे. तर कोणतं आहे ते? तर ज्वारी हे ब्राझीलमधलं प्रमुख पीक नाही आहे. ठीक आहे, आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे.
पुढचा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश. क्षेत्रभेटीचा उद्देश काय आहे? भौगोलिक आहे, ऐतिहासिक आहे, सांस्कृतिक आहे, नाही काय? मग वेगळा घटक कोणता आहे? मनोरंजन हा वेगळा घटक आहे. वेगळा घटक कोणता आहे? मनोरंजन. ठीक आहे, तुम्ही सुद्धा सहभागी व्हा, तुम्ही सुद्धा चॅट बॉक्समध्ये उत्तर सांगत चला. ठीक आहे, तुमच्या उत्तरासाठी मी थोडं थांबत जाईल. चला ठीक आहे, ही प्रश्न सातवा प्रश्न डबल आला बघा. ब्राझीलमधील सातवा प्रश्न डबल आलेला आहे. ब्राझीलमधील वनप्रकार काटेरी झुडपे, सदाहरित वने, हिमालयन वने, पानझडी वने. सांगा बरं आता, सांगा बरं चॅट बॉक्समध्ये आत्ताच घेतलाय, सर्व विद्यार्थ्यांनी सांगा. गुड, हिमालयन वने यशने सांगितले लगेच. ओके, आठवा प्रश्न आपण जाऊया. आठवा प्रश्न, भारतातील मीठ उत्पादक राज्य. खालील चार पर्यायांमध्ये भारतातील तीन राज्य हे मीठ उत्पादन करतात, एक राज्य मिठाचं उत्पादन करत नाही. आज जो सकाळचा जो जो सकाळचा व्हिडिओ होता रिकाम्या जागेचा, त्यामध्ये मी उत्तर सांगितलं होतं बघा तुम्हाला. हा, आठव्या प्रश्नाचं सांगा. आठव्या प्रश्नाचं आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय गुजरात, राजस्थान, तामिळनाडू हे तीनही राज्य मीठ उत्पादक राज्य आहे. सर्वात जास्त मिठाचं उत्पादन गुजरातमध्ये होतं. ठीक आहे, कोणत्या राज्यात मग मिठाचं उत्पादन होत नाही? बिहार या राज्यामध्ये मिठाचं उत्पादन केलं जात नाही. त्यामुळे वेगळा घटक कोणता आहे? बिहार हा वेगळा घटक आहे. कळतंय का सर? कळतंय का विद्यार्थी मित्रांनो? हा, पुढे आपण जाऊया. प्रश्न सर जोड्या लावा पण घेतलं, वेगळा घटक पण ओळखा घेतलं. अजून एक प्रश्न दुसऱ्यातला प्रश्न आहे, तो म्हणजे खालील प्रश्नांची उत्तरे सूचनेप्रमाणे द्या. हा सुद्धा प्रश्न प्रकार प्रश्न दुसऱ्यामध्ये विचारला जाऊ शकतो. तो सुद्धा प्रश्न प्रकार आपण सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, तो सुद्धा आपण प्रश्न प्रकार सोडवून घेऊया. विधानांचा योग्य क्रम लावा. क्षेत्रभेटीची तयारी करायची आहे तर त्याचा क्रम लावायचा आहे आपल्याला. कोणतं विधान पहिल्यांदा येईल, काय करावं लागेल क्षेत्रभेटीची तयारी करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला? तर आपल्याला मग सांगा बरं काय करावं लागेल. तर पहिल्यांदा आपल्याला क्षेत्राची निवड करावी लागेल, म्हणजे बी पर्याय पहिल्यांदा येईल. ठीक आहे, मग क्षेत्राची निवड केल्यानंतर पहिल्यांदा त्या क्षेत्रभेटी देण्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करावी लागेल, म्हणजे डी पर्याय येईल नंतर. हा, पहिल्यांदा बी येईल, नंतर डी येईल. मग क्षेत्रभेटीची पूर्वतयारी केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष क्षेत्रभेटीच्या ठिकाणाला भेट द्यावी लागेल, नंतर ए पर्याय येईल. ठीक आहे, आणि शेवटी काय लिहावं लागेल आपल्याला? संपूर्ण क्षेत्रभेट केल्यानंतर काय करावं लागेल? अहवाल लेखन करावं लागेल. म्हणून हे दिलेले जे आहेत विधानं त्याचा क्रम काय असणार आहे? बी डी ए सी हा क्रम असणार आहे. तो क्रम आहे पहिल्या पर्यायामध्ये बरोबर उत्तर आहे बघा, पहिल्या पर्यायामध्ये करेक्ट उत्तर आहे बघा इथं आहे का. अशा पद्धतीने क्रम लावा, दिलेल्या सूचनेप्रमाणे क्रम लावा. हा प्रश्न प्रश्न दुसऱ्यामध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही तयार ठेवायचं, तयार राहायचंय. जोड्या जुळवा पडलं ठीक आहे, नाही पडलं वेगळा घटक ओळखा पडलं तरी आपण सोडवूया, किंवा नाही क्रम लावा पडलं तरी आपण सोडवूया. सर्व प्रकारचे प्रश्न प्रकार आपल्याला सोडवता आले पाहिजेत. ठीक आहे, हा आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे.
वेगळा घटक ओळखा आले बघा परत हे. देवदार, अंजन, ऑर्किड, वड. याचं उत्तर काय ते वड, मी आत्ताच सांगितले. हा प्रश्न डबल आला आहे, ठीक आहे ना. तिसरा प्रश्न सांगा बरं. चला तिसरा प्रश्न सांगा बरं. तिसरा प्रश्न आज सकाळच्या युट्यूब लाईव्हमध्ये पण हा प्रश्न येऊन गेला होता. ब्राझीलमधील या नद्या उत्तर वाहिनी नद्या आहेत. हे तुमच्या स्वाध्यायामध्ये सुद्धा हा प्रश्न आहे. तुमच्या स्वाध्यायामध्ये सुद्धा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चला सांगा, ब्राझीलमध्ये डॅश डॅश नद्या उत्तर वाहिनी आहेत, कोणत्या नद्या सांगा, कमेंट करून सांगा मला. येस सांग बरं लवकर कमेंट करून. हां सर, व्हिडिओतून तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मिळत असेल, तुमचा अभ्यास जर या व्हिडिओतून होत असेल तर या व्हिडिओला लाईक करू लाईक करायला विसरू नका. कमीत कमी शंभर लाईक्स या व्हिडिओला आले पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला हा तिसरा प्रश्न काय आहे? ब्राझीलच्या या नद्या उत्तरवाहिनी या नद्या आहेत. आपला जो प्राकृतिक रचना व जलप्रणालीचा जो पाठ आहे तिसरा पाठ, त्या तिसऱ्या पाठाच्या स्वाध्यायामधला हा प्रश्न आहे. ठीक आहे, उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक दोन. पुढे चौथा प्रश्न, भारतातील खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणानुसार उतरत्या क्रमाने लावा. आता लोकसंख्येचं वितरण बघायचं आहे आपल्याला. काय बघायचं? लोकसंख्येचं वितरण म्हणजे कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे, कोणत्या राज्यामध्ये कमी आहे, ते उतरत्या क्रमाने लावायचं आहे. जर तुम्हाला मानवी सॉरी लोकसंख्या पाठाचा जर तुम्ही आलेख लोकसंख्या जो पाठ आहे त्या पाठाचा तुम्ही जर व्यवस्थित केलं असेल, काय व्यवस्थित केलं असेल, तुम्ही नकाशाचा अभ्यास व्यवस्थित केला असेल तर तुम्हाला हा प्रश्न लावता येईल. ठीक आहे, आपण लावूया. बघा, सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे सांगा बरं, कमेंट करून सांगा मला. सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे सांगा रे. अजय वाघमारे सांग बरं, कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये लोकसंख्या आहे. क्रम लावतो मी, इथे लिहितोय उत्तर प्रदेश, शॉर्टकटमध्ये लिहू का? उत्तर प्रदेश शॉर्टकटमध्ये लिहितो. उत्तर प्रदेश राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या आहे. हां, त्यानंतर उत्तर प्रदेशनंतर कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे? उत्तर प्रदेशनंतर कसला क्रम विचारले? उत्तरचा क्रम विचारले. आपल्या उत्तरचा क्रम विचारले म्हणजे उत्तरचा क्रम विचारले याचा अर्थ सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य पहिल्यांदा यायचं आहे. ठीक आहे, उत्तर प्रदेशनंतर सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? म आंध्र प्रदेश आहे. कोणतं आहे? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश. ओके, त्यानंतर आंध्र प्रदेशनंतर सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेश. ओके, समजते मी काय सांगतो इथे? हा, त्यानंतर सर्व त्यानंतर सर्वात कमी असलेलं कोणतं राज्य आहे? तर हिमाचल प्रदेश. चार नंबरला येतं हिमाचल प्रदेश, सब प्रदेश आहे का नाही? त्यानंतर शेवटचं लोकसंख्येचं वितरण कमी असलेलं राज्य कोणतं असणार आहे? अरुणाचल प्रदेश. हा क्रम, असा क्रम तुम्हाला जर आला परीक्षेत तर लावता आला पाहिजे. ठीक आहे, अरुणाचल प्रदेश.
येतं लक्षामध्ये मी काय सांगतोय? हा, चला आता पाचवा प्रश्न. ब्राझीलमधील लोकसंख्येच्या वितरणानुसार ब्राझीलमधील लोकसंख्येच्या वितरणानुसार खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणाच्या चढत्या क्रमाने लिहा म्हणले. चढत्या क्रमाने लिहायचं तुम्हाला. तर चढत्या क्रमाने म्हणलं कसं पाहिजे? उतरत्या क्रमाने लिहा म्हणले की सर्वात जास्त लोकसंख्येचं राज्य पहिल्यांदा घ्यायचं आहे आणि चढत्या क्रमाने जर म्हटलं तर सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य सर्वात पहिल्यांदा घ्यायचं आहे. मग मला सांगा, ब्राझीलमधलं कोणतं राज्य सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर ॲमेझोनॉस. ॲमेझोनॉस या राज्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे, बरोबर आहे, ॲमेझोनॉस. ठीक, शॉर्टकटमध्ये लिहितो. त्यानंतर त्यानंतर कमी लोकसंख्या राज्य कोणतं आहे? अलावास. अलावास या राज्यामध्ये सुद्धा कमी लोकसंख्या आहे. अलावास नंतर कोणतं राज्य येईल विद्यार्थी मित्रांनो? पॅराना येईल. कोणतं राज्य येईल? पॅराना. पॅरानंतर कोणतं राज्य येईल? साओ पाउलो हे राज्य येईल. चढता क्रम म्हणजे कमी लोकसंख्येपासून जास्त लोकसंख्येकडे आपण चाललेलो आहोत. साओ पाउलो येईल. साओ पाउलो नंतर कोणतं राज्य येईल विद्यार्थी मित्रांनो? तर Rio de Janeiro. Rio de Janeiro हे राज्य येईल. म्हणजे ब्राझीलमध्ये सर्वात जास्त राज्य लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? रिओ दी जेनेरिओ हे राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे ब्राझीलमध्ये. येते लक्षामध्ये? समजते का मी काय सांगतो इथे? ओके, आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढच्या प्रश्नामध्ये सुद्धा काय करायचं आपल्याला? लोकसंख्येवर परिणाम करणाऱ्या पुढील घटकांचे अनुकूल आणि प्रतिकूल घटक असे वर्गीकरण करायला सांगितले. हां, दिलेल्या सूचनानुसार कृती करायची आपल्याला. अनुकूल घटक मी इथे खाली लिहितोय, अनुकूल घटक, आणि इकडे लिहितोय मी प्रतिकूल घटक, सॉरी प्रतिकूल घटक. प्रतिकूल म्हणले, प्रतिकूल नाही, काही म्हणू नका. हा, आवाज येतोय की रे? तनिषा गायकवाड आवाज येत नाही म्हणते. आवाज येतोय, माझ्या मोबाईलमध्ये पण व्हिडिओ चालू आहे, मला आवाज येतोय. हा, अनुकूल घटक काय आहेत? सागरी सानिध्य. अनुकूल घटक आहे लोकसंख्येला, प्रतिकूल घटक आहे तर अनुकूल घटक आहे. सागरी सानिध्य कुठे असणार आहे? सागरी सानिध्य कुठे असणार आहे? अनुकूल घटकामध्ये असणार आहे. ठीक आहे, सागरी सानिध्य, सागरी सानिध्य शॉर्टकटमध्ये लिहितोय. रस्त्याची कमतरता हा लोकसंख्येच्या वाढीसाठी प्रतिकूल आहे का अनुकूल आहे? प्रतिकूल आहे. हां, लोकसंख्येची रस्त्यांची कमतरता कसा घटक आहे? प्रतिकूल घटक आहे. रस्त्यांची कमतरता.
ओके, त्यानंतर समशीतोष्ण हवामान अनुकूल घटक आहे प्रतिकूल, तर समशीतोष्ण हवामान अनुकूल घटक आहे. समशीतोष्ण म्हणजे जास्त उष्ण पण नाही जास्त थंड पण नाही असं हवामान असेल तर लोकसंख्या जास्त असते. उद्योगधंद्याची उणीव हा कसा घटक आहे? प्रतिकूल घटक आहे. उद्योगधंद्याची उणीव, उद्योगधंद्याची उणीव. ठीक आहे. त्यानंतर नवीन शहरे आणि नगरे अनुकूल घटक आहे. नवीन शहरे व नगरे हा अनुकूल घटक आहे. त्यानंतर पुढचा घटक सांगा, अनुकूल किंवा प्रतिकूल. ठीक आहे, तर उष्णकटिबंधीय आर्द्र वने, उष्णकटिबंधीय आर्द्र वने कसं आहे म्हणजे ॲमेझॉनचं जंगल आहे बघा, आणि मग ॲमेझॉनचं जंगल कसं आहे? उष्णकटिबंधीय आर्द्र वने, मग अनुकूल काय तो प्रतिकूल आहे? ॲमेझॉनचं जंगल प्रतिकूल आहे. उष्णकटिबंधीय आर्द्र वने कशी आहेत? प्रतिकूल आहे. ठीक आहे. तर खनिजे, खनिजे असेल तर लोकसंख्या असते अनुकूल असते. लोकसंख्या खनिजे ज्या भागात आहे त्या भागात लोकसंख्या जास्त असते. ठीक आहे. त्यानंतर निमशुष्क हवामान म्हणजे कोरडं हवामान असेल तर कसं असतं, लोकसंख्या प्रतिकूल असते. शेतीस उपयोगी जमीन असेल तर लोकसंख्या कशी असते, वाढ जास्त होते. समजते? अशा पद्धतीनं अनुकूल आणि प्रतिकूलचं आपण वर्गीकरण केलं आहे. ठीक आहे. हा, आता बघा सातवा प्रश्न विचार विचारला आहे, पुढीलपैकी कोणता आकार तुम्हाला ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? मला सांगा बरं, ब्राझीलचा किनारी भाग कोणता दिसतोय या प्रकार प्रश्नामध्ये? सांगा, कमेंट करून सांगा. ब्राझीलचा किनारी भाग कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एक मध्ये असतोय. हा उत्तर सागरी किनारा आणि हा पूर्व सागरी किनारा, उत्तर अटलांटिकचा सागरी किनारा आणि हा पूर्व अटलांटिकचा सागरी किनारा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने प्रश्न दुसऱ्याचा आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. आपण लगेच पा पाच दहा मिनिटामध्येच दहा मिनिटामध्येच प्रश्न तिसऱ्याचा व्हिडिओ कर सुरू करणार आहोत. ठीक आहे. दहाच मिनिटामध्ये प्रश्न तिसरा एका वाक्यात चूक किंवा बरोबर. ठीक आहे. टिपाले हा फरक स्पष्ट करायचा व्हिडिओ आपण सुरू करूया एका दहा मिनिटामध्येच. ठीक आहे. पाच वाजता करेक्ट पाच वाजता लाईव्ह आपण परत लाईव्ह येऊया. तुमचं शाळेचं नाव आणि शाळेचं नाव जिल्ह्याचं नाव कमेंट करा. तुमचं नाव आणि शाळेचं नाव कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या वर्गमित्रांना शेअर करा. सर्वांना आपल्या चॅनलवरचे सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहायला सांगा. जे दहावी भूगोलाचे गेले दोन दिवस झाले मी व्हिडिओ करतोय, आज दुसरा दिवस आहे, सलग चार चार पाच पाच लाईव्ह दिवसातून घेतोय. तर त्यामुळं तुम्ही काय करा तर तुमच्या वर्गमित्रांना आपल्या चॅनलबद्दल माहिती सांगा. इतिहास विषयाचे तुम्ही आपल्या चॅनलवरचे लाईव्ह सेशन्स बघितलेले आहेत, त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये झालेला आहे. त्यामुळे या भूगोल विषयाचा लाईव्ह सेशनचा सुद्धा तुम्हाला फायदा परीक्षेमध्ये होणार आहे. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही अजूनही आपल्या चॅनलबद्दल ज्या तुमच्या मित्रांना माहिती नाही आहे, तुमच्या वर्गमित्रांना माहिती नाही आहे, तर तुमच्या वर्गमित्रांना आपल्या चॅनलविषयीची माहिती अवश्य द्या. ठीक आहे. आता आपला काय आलेख वाचन आलेख वाचन नकाशा वाचन आपण संध्याकाळी घेणार आहोत बरं का. आलेख वाचन व नकाशा वाचनचा जो व्हिडिओ आहे तो आपण आज संध्याकाळी घेणार आहोत.
कळतंय मी काय सांगतोय? आलेख वाचन व नकाशा वाचनाचा जो व्हिडिओ आहे आपण आज संध्याकाळी घेणार आहोत. बघा, आपण आत्तापर्यंत दहावी भूगोलचे कोणकोणते व्हिडिओ केलेत हे मी तुम्हाला तुम्हाला थोडं शेअर करतो तुमच्यासोबत, तुम्हाला थोडं दाखवतो स्क्रीनवर. हे बघा, आता पाच वाजता हा तिसरा व्हिडिओ आहे, प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा व्हिडिओ पाच वाजता लाईव्ह होणार आहे. हा व्हिडिओ जो आहे प्रश्न तिसराचा. त्यानंतर टिपाले हा फरक स्पष्ट करा, हेच प्रश्न परीक्षेला पडणार. हा व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे, टिपाले हा फरक स्पष्ट करा. तुमच्या काही कमेंट प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये बरं का. हां, त्यानंतर नकाशा भराचा व्हिडिओ आज सकाळी केलेला आहे, तो पण पहा. अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा, प्रश्न पहिलाचा जो व्हिडिओ आहे तो पण केलेला आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे बरं का. हा पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर हा या चुका टाळा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा. त्यानंतर उद्या म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मंगळवारी परीक्षेला जा
Mister Shinde sir.
ज्यावेळेस तुम्ही मंगळवारी परीक्षेला जाणार आहात, मंगळवारी परीक्षेला जाताना परीक्षेला जाण्याच्या अगोदर हे मुद्दे वाचूनच जा असं सांगितले इथं. ह्या व्हिडिओमध्ये मी काही मुद्दे लिहून दिलेले आहेत, त्यामुळे हे वाचूनच जायचे परीक्षेला. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा, हा जो व्हिडिओ प्ले होतोय तो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हे मुद्दे वाचूनच जा परीक्षेला जाण्याच्या अगोदर. तो पण व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, पाहिला नसेल तर. भौगोलिक कारणे सांगितले त्या व्हिडिओमध्ये, महत्त्वाचे भौगोलिक कारण तेवढेच भौगोलिक कारण करा, त्याच्या बाहेरचं भौगोलिक कारण परीक्षेला पडणार नाही आहे, त्यामुळे तुमची जास्त एनर्जी वाया जाणार नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर सविस्तर उत्तरे लिहा पण व्हिडिओ सांग सांगितला आहे. कोणती सविस्तर उत्तरे लिहायला करायची, मी सांगितलेली सविस्तर उत्तरे लिहा जरी केले तुम्ही तरी पुष्कळ झालं, तेवढेच तुम्ही सविस्तर उत्तरे लिहा करा, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण भेटूया पुन्हा पाच वाजता बरोबर. अजून.